श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. मन सत्याने शुद्ध होते. समर्थ म्हणाले, सत्य बोलल्याने आणि सत्यावर चालल्याने माणसाचं मन शुद्ध आणि शांत होत राहतं. खोटेपणा, फसवणूक आणि इतर नकारात्मक गोष्टींपासून दूर राहून मनुष्य आपल्या मनात सकारात्मकता आणि शांती आणू शकतो. जर आपण विचार केला, आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत किती लोकांना फसवलेलं आहे, किती लोकांना खोटं बोललेलो आहोत आणि किती मनामध्ये, डोक्यामध्ये नकारात्मक विचार आलेले आहेत. या सर्व गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. कारण आपला देह जरी एका जागेवर स्थिर असला तरी मन मात्र भरकटत राहत असतं. मग मनाला शांती कशी प्राप्त होईल? देहाला शांती तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा मन शांत राहील तेव्हाच. याचा अर्थ खरं बोलणे, वागणे आणि विचार करणं. आपण मनाशी ठाम राहिलो पाहिजे. आपण नियमितपणे खरं बोललं पाहिजे. आपण सुविचार ऐकतो नेहमी खरे बोलावे, परंतु सातत्याने जर आपण प्रयत्न केला तरी आपण खरं बोलत नाही, खोटं बोलत राहतो. परंतु खरं केव्हा आपण बोलतो, केव्हा आपण चांगला विचार करतो, केव्हा आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतो, हे आपल्या भावना, विचार आणि इच्छाचं केंद्र म्हणजेच मन. जसं बघा, प्रत्यक्षपणे आपल्या देहाची जी इच्छा आहे, जे विचार आहेत, त्यानुसार आपण कार्य करत राहतो. स्वच्छ, निर्मळ आणि नकारात्मक गोष्टींपासून मुक्त राहिलं पाहिजे. आता विचार करा, स्वच्छ आणि निर्मळ. आपण एखाद्या धबधब्यावर गेलो, किती आनंद वाटतो. शेवटी ते निसर्गाचं बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, एक सौंदर्य आहे. त्या धबधब्याखाली आपण प्रत्यक्षात अनेक प्रकारे आपण मजा घेत असतो, आनंद घेत असतो.
पाणी किती स्वच्छ वाटतं, निर्मळ वाटतं, परंतु नकारात्मक गोष्टीसुद्धा आपल्या डोक्यातून निघून जातात. कारण का? कारण प्रत्यक्ष पाहता सर्व गोष्टीतून आपण मोकळी होतो की नाही? नक्कीच हो. मग त्याचप्रमाणे जिथे आपल्याला शांत वाटेल, जिथे आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये वाईट विचार येणार नाही, त्या जागी आपल्याला जाणं निश्चित आहे. म्हणजेच काय, जर आपल्याला एखाद्या ठिकाणी बघा प्रसन्न वाटत असेल, कोणाला मंदिरामध्ये देवळामध्ये शांत वाटतं, कोणाला समुद्र ठिकाणी चांगलं वाटत असतं, कोणाला निसर्ग सौंदर्यामध्ये चांगलं वाटत असतं, तर कोणाला घरी चांगलं वाटत असतं. प्रत्येकाचं मन आहे, बरोबर की नाही? एखाद्याला प्रवास करायला खूप आवडतं. कारण काही गोष्टी अशा असतात ना, आपण कितीही पॉझिटिव्हली जरी घेतल्या, सकारात्मक गोष्टी जरी प्रयत्न केले तरी नकारात्मक गोष्टी येतच असतात. म्हणजे सत्य हे एक साधन आहे. सत्याचा नेहमी विजय होतो, परंतु ज्याद्वारे आपले मन आपण शुद्ध करत असतो, जेव्हा आपण खोटं बोलतो किंवा फसवणूक करतो तेव्हा आपल्या मनात अस्वस्थता आणि तणाव निर्माण होत असतो. जेव्हा आपण सत्य बोललो किंवा सत्य बोलतो तेव्हा आपल्याला आत्मविश्वास आणि समाधान प्राप्त होते, ज्यामुळे आपलं मन आणि शुद्ध आणि शांत राहील. आता मनाला शुद्ध आणि शांत करायचं आहे. आपल्या देहाला शुद्ध केव्हा करू शकतो? दररोज आपण आंघोळ केल्याने आपल्या बघा देहावरचा सर्व मळ निघून जातो, परंतु मन शुद्ध करायचं आहे. मनाला कसं शुद्ध करता येईल? एक उत्तम असा भाग, उत्तम असा बोध आपल्याला समर्थांनी दिलेला आहे. एका गावात एक गरीब मनुष्य राहत होता. तो नेहमी सर्वांशी खरं बोलायचा, सत्य बोलत असे आणि कोणाचीही फसवणूक करत नव्हता. जे काय आहे ते सत्य आणि परखडपणे बोलणारा व्यक्ती होता. त्यामुळे गावात त्याचं खूप नाव होतं. परंतु एके दिवशी गावात मोठा दुष्काळ पडला. लोकांना खायला मिळत नव्हते. तेव्हा त्या माणसाने आपली थोडीफार शिल्लक असलेली जमीन विकली, कारण गावावर एवढं मोठं संकट आलं ते त्याला पाहावलं नाही. मग त्याने स्वतःची जी जमीन होती, जागा होती, ती विकली आणि त्यातून मिळालेल्या पैशातून गावकऱ्यांसाठी अन्नधान्य खरेदी केले.
त्याने कोणालाही फसवलं नाही, परंतु सर्वांना जे काही सामान होतं ते सर्वांना समान वाटप केलं. त्यामुळे गावकऱ्यांनी त्याचे खूप आभार मानले आणि गावकरी सुद्धा खुश झाले, समाधानी झाले. गरीब माणूस हा सत्याचं प्रतीक आहे. त्याने सत्य बोलून आणि सर्वांशी प्रामाणिक राहून आपल्या मनाला शुद्ध तर ठेवलंच आणि गावात सर्वांचा विश्वास संपादन केला. मन सत्याने शुद्ध होतं. जर त्या व्यक्तीने बघा मदत केली नसती तर त्याचं नाव अस बघा प्रत्यक्ष पाहायला मिळालं असतं का? नाहीये. त्याने स्वतःची जागा विकली. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान कसं प्राप्त होईल? आपण जर या ठिकाणी असतो तर आपली जागा आपण विकून ठेवली असती का? पाहावे आपणच या. कोणाला फसवायचं नाही. जे सत्य आहे ते सत्यानेच आपण वागायचं आहे. कारण मन आहे ना, प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर शुद्ध आणि शांत होत असतं. फसवणूक कोणाची करायची नाही. फसवणूक आपण जर दुसऱ्यांची केली तर शेवटी आपण स्वतःला फसवतो, बरोबर की नाही? आपण काय विचार करतो, अरे मी या व्यक्तीला फसवलं, परंतु त्या व्यक्तीला फसवण्या अगोदर आपण प्रथमतः स्वतःच स्वतःशी खोटं बोललो हे जाणलं पाहिजे. मग ही सवय आपल्याला लागू पडते की नाही? मग विचार केव्हा डोक्यामध्ये येतात? जेव्हा आपल्या हातून वाईट कर्म घडतात त्यावेळी वाईट विचारच येणार ना. नकारात्मक विचार का येतात? आपण जर पाहायला गेलो तर बघा, प्रत्यक्षपणे खोटं बोलणारी व्यक्ती कधी कधी समोर पण येत नाही, कारण ती खोटं बोललेली व्यक्ती आहे, बरोबर की नाही? त्या व्यक्तीला माहीत असतं की एक दिवस माझं सत्य उघडकीस येणार आहे, तरीसुद्धा ती व्यक्ती खोटं बोलते. परंतु आपण त्या बघा मार्गाने जाणं पूर्णपणे टाळावं. कारण का, आपल्याला सुद्धा मनाची शांती करायची आहे. आपण शांती करण्यासाठी कुठे कुठे जात असतो, बरोबर की नाही? याकडे जा, त्याकडे जा, आपली शांती होईल, मग आपल्याला प्रसन्न वाटेल. परंतु मनाची शांती करायची हो, देहाची नाही ना. सर्वजण सांगणारे आलेले आहेत, परंतु आपल्यामधला जो अज्ञान आहे तो बाजूला सारायचा आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. प्रत्यक्ष भाग का दिलेला आहे? आपल्या मनात जी अस्वस्थता आहे ना, ती अस्वस्थतेमुळे आपण काय करतो, मागे राहिलो आणि जो ताणतणाव आहे तो निर्माण होतो ना शेवटी. कारण का जर एखादं काम झालं नाही तर आपण जे काम झाले नाही ना त्याला धरून बसतो, परंतु ते काम होणारच आहे. परंतु त्यासाठी मन तुझं शांत असणं गरजेचं आहे ना, शुद्ध असणं आवश्यक आहे. कारण ते काम करत असताना तुझ्या डोक्यामध्ये मनामध्ये वाईट विचार येत असतात, मग ते विचार तुला रात्रंदिवस झोपू देत नाही, सारखं त्या विचारामध्ये तुझा देह अडकलेला असतो. मग शेवटी ते काम करत असताना तुझा देह त्या विचारांमध्ये अडकून राहतो आणि तूच संकटात पडतोस. म्हणून भाग कसा दिलेला आहे, मन सत्याने शुद्ध होत असते. कारण असत्य बाजू जर आपण हाताळली तर शेवटी बघा प्रत्यक्षपणे आपण तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सत्यानेच शुद्ध होते, बरोबर की नाही. मनासी डाकिले मागे गतीसी तुलना नसे. जय जय रघुवीर समर्थ.